नमस्कार मैत्रिणींनो, मी भारती देशमुख स्वागत करीत आहे आपल्या सर्वांचं Bharti's recipe corner मध्ये. सकाळी सर्व माझ्या लाडक्या मैत्रिणींना प्रश्न पडलेला असतो की मुलांना सकाळी सकाळी नाश्त्याला काय द्यायचं आहे, तसेच आपल्याला पौष्टिक पण द्यायचं असतं आणि मुलांना टेस्टी पण पाहिजे असतं. तर त्यासाठी आज ही आप्पेची स्पेशल रेसिपी मी लहान मुलांसाठी घेऊन आलेली आहे आणि माझ्या मैत्रिणींचा प्रश्नसुद्धा सुटेल. पौष्टिक असं आपण आज आप्पे बनवणार आहोत आणि टेस्टीसुद्धा आहेत. एकदम क्रिस्पी कुरकुरीत आप्पे कसे बनवायचे ह्याच्या टिप्स मी याच्यामध्ये सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्यासाठी बघा इथे लाईक लागणारं साहित्य आहे. एक ग्लास भरून मी राशनचे तांदूळ घेतलेले आहे, त्यानंतर घेतलेले आहे पोहे अर्धे वाटीला थोडे जास्त, त्यानंतर अर्धे वाटीला कमी उडदाची डाळ, त्यानंतर इथे घेतलेले आहे तुरीच तुरीची डाळ घेतलेली मी आहे, त्यानंतर हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे अर्धी वाटी आणि त्यानंतर अर्धी वाटी मुगाची डाळ. बघा तुरीची डाळ शक्यतो कोणी वापरत नाही, परंतु मी याच्यामध्ये यासाठी टाकणार आहे कारण की तुरीच्या डाळीमध्ये भरपूर असे प्रोटीन्स असतात आणि माझ्याकडे तुरीच्या डाळीचा थोडा चुरा पण होता, त्यामुळे ते लवकरसुद्धा भिजेल, डाळीपेक्षा चुरा लवकर भिजेल. त्यामुळे हे बघा इथे तुरीच्या डाळीचा चुरा थोडा मी टाकून घेत आहे. त्यानंतर याच्यामध्ये टाकत आहे हरभऱ्याची डाळ, बघू शकता. त्यानंतर याच्यामध्ये उडदाची डाळ. हे सर्व आता स्वच्छ पाण्याने दोन ते तीन पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचं आहे. बघायचं पूर्ण पांढरं पाणी जाईपर्यंत मी हे डाळ तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला भिजण्यासाठी धुवून घ्यायचे आहे पोहे. धुतलेले पोहेसुद्धा मी याच्यामध्ये टाकलेले आहे आता बघा. आणि याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे भिजण्यासाठी पाणी. आपल्याला सहा ते सात तास हे डाळ तांदूळ छान भिजू द्यायचे आहे. तर त्यासाठी मी हे जर आपण थंडीच्या दिवसामध्ये करत असाल तर थोडंसं पाणी कोमट करून याच्यामध्ये ॲड करायचं आहे आणि जर उन्हाळ्यामध्ये करत असाल तर पाणी गरम करण्याची गरज नाही. आता सहा ते सात तास हे छान झाकून आपल्याला भिजू द्यायचे आहेत. नंतर राहिली आहे माझ्या साईडला मुगाची डाळ. तर मुगाची डाळ टकराची असल्यामुळे, त्याला टरफल असल्यामुळे मी वेगळ्या भांड्यामध्ये भिजून घेणार आहे, कारण मग ते धुण्यासाठी आपल्याला सोपी जाईल. त्याच्या आपल्याला जे वरचे टरफल आहेत, टकरा आहेत ते काढण्यासाठी सोपं जाईल. त्यासाठी मी बाजूला मुगाची डाळ भिजू घालत आहे. आता ही सुद्धा यांच्याबरोबर आपल्याला पाच ते सहा तास छान भिजू द्यायची आहे.
सुरुवातीला आपण डाळ बघूया. बघा, सहा तासानंतर माझी डाळ छान भिजली होती. त्यानंतर त्याचे ट सर्व जे टरफल आहेत ते पाण्याने मी धुवून स्वच्छ पूर्ण टरफल काढून घेतलेले आहे. यामुळे काय होईल की आपल्या आप्याला छान कलर येईल. जर त्यामध्ये उडदाच्या डाळीचे टकरं असले किंवा मुगाच्या डाळीचे टकरं असले तर कलर एवढा छान येणार नाही. त्यासाठी बघा, हे आपली डाळ पण भिजलेली आहे आणि आपण तांदूळ आणि ज्या बाकीच्या डाळी आणि पोहे यांचं मिश्रण भिजू घातलेलं होतं ते सुद्धा छान भिजलेलं आहे. आता हे डाळ तांदूळ थोडंसं पाणी टाकून आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहे अशा पद्धतीने. बघा, या पद्धतीने राहिलेले सर्व तांदूळ मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून मिक्सरला बारीक करून घेणार आहे. मिश्रण हे जास्त पातळही करायचं नाही आणि जास्त घट्टही करायचं नाही. बघू शकता अशा पद्धतीने जाडसर असं थोडं आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. आता हे मिश्रण आपण रात्रभर फर्मंट होण्यासाठी ठेवणार आहोत. सकाळी बघू शकता मिश्रण कसं आपला फुललेलं आहे, पूर्ण फर्मंट झालेलं आहे आणि छान फुललेलं आहे. त्याच्यामध्ये बबल्स आलेले आहेत. आता यामध्ये आपण भरपूर भाज्या घालून ह्याला पौष्टिक असं बनवणार आहोत. बघा, छान फर्मंट झालेलं आहे. मी हे रात्रभर ठेवलं होतं. आता त्यासाठी बघा, इथे एक कढईमध्ये मी दोन मोठे चमचे तेल टाकलेलं आहे. त्यानंतर ही आहे लसूण आणि हिरवी मिरचीची चटणी, त्यानंतर एक कांदा, एक गाजर आणि एक बीटरूट खिसून मी घेतलेला आहे आणि कोथिंबीर. या सर्व भाज्या मी या कढईमध्ये टाकून घेतलेल्या आहे. भाज्या आपल्याला जास्त शिजवायच्या नाही आहे. आता याच्यामध्ये टाकलेलं आहे मी थोडंसं जिरेपूड, फक्त मिक्स करायचे आणि एक तडका दिल्यासारखं गरम करून घ्यायचे आहे. जास्त भाज्या शिजवायच्या नाही आपल्याला. बघा, असं तर मुलांना बीटरूट खा म्हटलं तर खात नाहीत, परंतु आप्पे मात्र खूप आवडीनं माझा मुलगा खातो. सर्वच लहान मुलं खातात, त्यामुळे मग अशा पद्धतीने आपण त्याच्यात भरपूर अजून हव्या त्या भाज्या घालू शकतो. इथे चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर भाज्याच्या प्रमाणानुसार आपल्याला मीठ नाही टाकायचं आहे, तर आपलं जे फर्मंट झालेलं मिश्रण आहे त्याला जेवढं लागेल तेवढं आपल्याला याच्यात मीठ टाकायचं आहे. आणि मी इथे गॅस बंद केलेला आहे. आता हे मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं आणि या सर्व भाज्या थंड झाल्या की आपल्याला आपल्या फर्मंट झालेल्या मिश्रणामध्ये टाकून घ्यायचे आहे. आपल्या भाज्या थंड झालेल्या आहेत, तर आता ह्या मिश्रणामध्ये आपण टाकून घेणार आहोत. आणि आपलं जे मिश्रण आहे पूर्ण आप्यांचं त्यानुसारच आपण भाज्यामध्ये मीठ टाकलेलं होतं, त्यामुळे आता मीठ टाकण्याची आवश्यकता नाही आहे. आता ह्या भाज्या छान याच्यामध्ये मिक्स करून घ्यायच्या.
बघू शकता आपल्या मिश्रणाला सुद्धा खूप छान असा कलर आलेला आहे, पिंक पिंक कलर आलेला आहे बीटरूटमुळे. बघा आता आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. इथे आप्पे पात्राला मी पूर्ण ऑइल ग्रीस करून घेतलेलं आहे. जर तुम्ही डाएटसाठी हे आप्पे खाणार असाल तरीसुद्धा चालते आणि तेलाचा नाही वापर केला तरीसुद्धा या भांड्यामधून अगदी सुटसुटीत हे आप्पे निघून येतात. फक्त जर तुमचं आप्पे पात्र असं मोठं असेल तर एक काळजी घ्यायची आहे. हे मिश्रण या याच्यामध्ये आप्पे पात्रामध्ये टाकत असताना सुरुवातीला जे बाहेरचे गोल आहेत त्यामध्ये हे मिश्रण टाकून घ्यायचं आणि शेवटी जे मधले गोल आहेत त्यामध्ये हे मिश्रण टाकायचं. कारण काय होतं की जी गॅसची जी आच आहे ती मधल्या मध्ये जास्त लागते भांड्याच्या आणि आपण बाहेरचे मिश्रण पूर्ण टाकेपर्यंत मधले आप्पे आपले भाजूनसुद्धा होतात. त्यामुळे काय करायचं आहे, मध मधले जे आपले गोल आहेत त्यामध्ये सर्वात शेवटी हे मिश्रण घालायचं आहे. अशा पद्धतीने बघा सर्वात शेवटी मी याच्यामध्ये मिश्रण टाकून घेत आहे. बघू शकता किती सुंदर असा कलर दिसत आहे आपल्या आप्याचा. आता याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला तीन ते चार मिनिट छान कमी गॅसवरती होऊ द्यायचे आहे. जर आपण ग-, गॅस मोठा केला तर काय होतं की ते बाहेरून लगेच भाजून येतात, करपल्यासारखे वाटतात आणि आतून तसेच राहतात. आता दोन ते तीन मिनिट आपण असेच ठेवणार आहोत आणि नंतर चेक करणार आहोत. मग आपण आपले आपले चेक करूयात. आता बघा मी आधीच सांगितलं होतं की भांड्याच्या जे मधले होल्स आहेत त्याला लवकर जास्त गॅसची जी आच आहे ती लागते, त्यामुळे आपण सुरुवातीला मधलेच आप्पे चेक करूयात. बघा मधले आप्पे छान भाजलेले आहेत, जरी आपण शेवटी टाकले होते तरीसुद्धा ते सुरुवातीलाच भाजलेले आहेत आणि बाकीचे अजून आपले बाकी आहेत भाजण्यासाठी, त्यामुळे परत झाकण ठेवून परत एखादा मिनिट बघू. आता आपले वरचे पूर्ण आप्पे भाजलेले आहेत खालच्या साईडनं. हे कसं ओळखायचं तर वरून जर ते ड्राय झाले तर ते आपण पलटवू शकतो. आता वरून ड्राय झालेले आहेत त्यामुळे मी परत त्याला ऑइल ग्रीस करून घेतलेलं आहे आणि आता पलटून घेत आहे. जर तुम्हाला तेलाचा वापर नसेल करायचा तर स्किपसुद्धा करू शकता. बघा खालच्या साईडने छान असे खरपूस आपले अप्पम भाजलेले आहेत. आता आपण वरच्या साईडने छान भाजून घेऊया.
सर्व आप्पे आपण पलटून एक ते दीड मिनिट परत झाकण ठेवून छान भाजून घेऊयात. मी परत परत वरच्या साईडने तेल लावून घेत आहे. आता बघा, मधले आप्पे जे आहेत आपले पूर्ण भाजून तयार झालेले आहेत. आता हे काढून घेऊया. आता जे साईडचे आप्पे आहेत ते आपले भाजलेले नाही आहेत, पण जे मधले आप्पे आहेत ते छान भाजून तयार झालेले आहेत. आता जे मधले गोल आहेत त्यामध्ये आपण मिश्रण टाकून घेऊया. आधी मी तेल लावून घेते, त्यानंतर याच्यामध्ये मिश्रण टाकते. आता झाकण ठेवून एक ते दीड मिनिट यांना होऊ देऊ. एक ते दीड मिनिट मिनिटानंतर बघू शकता आपले मधले आप्पे सुरुवातीलाच भाजलेले आहेत परत, त्यामुळे आधी त्यांना आपण पलटवून घेऊ आणि जे आपले साईडचे आप्पे आहेत ते आपण काढून घेऊ. बघा, हे सुद्धा छान खालच्या साईडने सुद्धा भाजलेले आहेत, त्यामुळे आपण हे आप्पे आता काढून घेऊ. फक्त हे जे आप्पे आपण भाजत असतो त्यावेळेस एक लक्षात ठेवायचं की गॅस सुरुवातीला मोठा करून भांडं गरम करून घ्यायचं, पण जोपर्यंत ते आपण भाजत असतो तोपर्यंत गॅस हा एकदम कमी आचेवरती ठेवायचा. बघू शकता छान असे दोन्ही साईडनं आप्पे आपले भाजून तयार झालेले आहेत आणि आपले आप्पे पौष्टिक असे आप्पे, भरपूर पोषणा पोषणयुक्त असे आप्पे तयार झालेले आहेत. लहानांपासून मोठ्यांपर्यंत हे सर्वांनाच खाण्याची इच्छा होती आणि आवडतात सुद्धा. तर रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. योग्य प्रमाण मी यामध्ये सांगितलेलं आहे आणि तुमची रेसिपी कशी झाली याचा मला कमेंटमध्ये अभिप्राय नक्की कळवा आणि Bharti's recipe corner ला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन रेसिपीज बघायला मिळतील. दिसायलाच बघा अप्रतिम अशी रेसिपी आपली दिसत दिसत आहे. तर लहानांनाच काय तर मलासुद्धा खाण्याचा मोह आवरत नाही आहे. तर मी एक टेस्ट करून बघते कसे झाले आणि तुम्हाला सांगते. ही शेंगदाण्याची थोडीशी आमटी मी बनवलेली आहे याच्यासोबत. अप्रतिम अशी आप्प्यांची टेस्ट झालेली आहे. तर मैत्रिणींनो, thank you.